चाकणची प्रचंड वाहतूक कोंडी हा विषय तालुका जिल्हा नव्हे तर राज्यात चर्चेचा विषय ठरलाय. कारण या भागातील 2-5 किलोमीटरच्या प्रवासासाठी लागणारा तास ते 2 तासांचा वेळ अनेकदा अनेकांनी अनुभवलाय. त्यामुळे चाकणच्या वाहतूक कोंडीची चर्चा राज्यच नव्हे तर देशभर पोहोचली आहे. दुर्दैवाने राज्य आणि केंद्र शासन याबाबत अनभिज्ञ असलं तरी नागरिकांना याचा पुरता अनुभव अनेकदा आलेला आहे. आता मात्र हेच चाकणचे राष्ट्रीय महामार्ग सध्या असे ओस पडलेत, कारण दिवाळीमुळे कंपन्यांना सुट्टी आहे, त्यामुळे अवजड वाहतुकीची चाके थांबली आहेत. तसेच सणामुळे गावी व घरीच असलेल्या नागरिकांमुळे महामार्गावरील वाहतूक कमी झाली आहे. रस्त्यावरील कोंडी कुठेही अनुभवण्यास मिळत नसल्याचे चाकणपासून मोशीपर्यंतच्या परिसरात मंगळवारी 21 ऑक्टोबर 2025 रोजी पाहायला मिळत आहे. त्यामुळे नेहमी वाहतूक कोंडीच्या गर्तेत अडकलेल्या येथील रस्त्यांनी अनेक दिवसांनी असा मोकळा श्वास घेतलाय. चाकण तळेगाव ते शिक्रापूर रस्त्यावर आणि पुणे नाशिक महामार्गावरील चाकणमधील आंबेठाण चौक, तळेगाव चौक, मुटकेवाडी चौक, आळंदी फाटा, स्पायसरस चौक, कुरुळी फाटा, चिंबळी फाटा अशा कुठल्याही ठिकाणी कसल्याही कोंडीशिवाय प्रवास करता येत असल्याचे चित्र मंगळवारी 21 ऑक्टोबर 2025 रोजी या भागातील अनेकांनी अनुभवले. सुमारे 20 वर्षापूर्वी असे मोकळे रस्ते चाकणमध्ये पाहायला मिळत असल्याचा अनुभव अनेकांनी सांगितला.